नमस्कार, Aapli Charcha News digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. श्रीगोंद्यात ६ जानेवारीला आमदार विक्रम पाचपुते यांचा जनता दरबार. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी सोडण्यासाठी आणि शासकीय कामांमध्ये होणाऱ्या विलंबाला आळा घालण्यासाठी आमदार विक्रम पाचपुते यांनी सोमवार दिनांक ६ जानेवारी 2025 रोजी श्रीगोंद्यात माऊली निवास येथे जनता दरबार आयोजित केला आहे. जनता दरबाराचा उद्देश म्हणजे सर्व शासकीय अधिकारी व सामान्य नागरिक यांच्यात समन्वय साधून नागरिकांचे कामे लवकरात लवकर मार्गी लावणे आणि शासकीय कार्यकर्त्यांचे हेलपाटे कमी करणे हा आहे. या दरबारात महसूल विभाग, पंचायत समिती, पोलीस विभाग, भूमी अभिलेख, नगरपालिका, कृषी विभाग, वीज वितरण यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. ज्या नागरिकांचे कोणतेही शासकीय काम प्रलंबित आहे किंवा काही समस्या येत असल्यास अशा नागरिकांनी सोमवार सकाळी 9 ते 11 या वेळेत माऊली निवास येथे नावनोंदणी करून आपले काम संबंधित विभागासमोर मांडावे. दरबार सकाळी 9 ते दुपारी 5 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप नागवडे यांनी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी जनतेला केले आहे.